Hello, good evening. तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, जर तुम्हाला जगामध्ये तीन गोष्टी बदलण्याची संधी मिळाली तर तुम्ही काय बदलाल आणि का?
सर्वप्रथम गोष्ट मी बदलेन की लग्न झाल्यानंतर मुलीला नवऱ्याच्या घरी जावं लागतं. कारण कसं आहे, जसे मुलाचे आईवडील असतात तसे मुलीचेही आईवडील असतात. मुलीलाही आईवडिलांची काळजी असते जशी मुलांना असते आणि मुलगी नक्कीच पार पाडू शकते, नवरा जर तिच्या घरी असला तरी सुद्धा.
मग नवऱ्याच्या आई वडिलांनी काय करायचं?
नवऱ्याच्या आईवडिलांनी सुद्धा भेटायला
का नाही सांगू शकत तसंच?
सांभाळू शकतो ना.
हा, मग that's it.
काही दिवस आम्ही नवऱ्याने आमच्या घरी येऊन राहावं, काही दिवस आम्ही नवऱ्याच्या घरी जाऊन राहतो.
It's okay, but माझं उत्तर असं आहे की जर तुम्ही मुलगीलाच असे संस्कार दिले ना की ते नवऱ्याचे पण आई वडील आपलेच आई वडील असे सांभाळणार, तर हे प्रश्नच नाही उद्भवणार.
ऑब्विसली ते संस्कार तर देणारच मी माझ्या मुलीला. सर्वांनी द्यावे आपल्या मुलींना.